बारामतीचं मतदान पाच टक्क्यांनी घटलं. हुकमी खडकवासल्यानं टेन्शन वाढवलं. सुप्रिया की सुनेत्रा, आकडेवारी कुणाच्या बाजूनं, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांच्यात लढाई आहे. मात्र यामध्ये शरद पवार आणि अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली. बारामतीच्या मतदानाचा पॅटर्न बरंच काही सांगणार आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यातील सर्वात प्रतिष्ठेची लढत म्हणून पाहिल्या जाणाऱ्या बारामती मतदारसंघात मंगळवारी मतदान पार पडलं. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार बारामतीमध्ये एकूण छप्पन पॉईंट सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत बारामतीच्या मतदानात काहीशी घट झाली. दोन हजार एकोणीस मध्ये बारामतीत एकसष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदान झालं होतं. सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांच्यातील ही लढत अटीतटीची आहे. त्यामुळेच मतदानातील ही साधारण पाच टक्क्यांची घट ही निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभेत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघातील मतदानाच्या आकडेवारीवर नजर जर टाकली तर खडकवासला आणि पुरंदरमध्ये मतदानाची सर्वाधिक कमी टक्केवारी नोंदवली गेली आहे. खडकवासला मतदारसंघात भाजपचं वर्चस्व असल्यानं या भागातून सुनेत्रा पवार यांना मोठं लीड मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु खडकवासला मतदारसंघात अवघे पन्नास टक्के मतदान झाले. ही महायुतीच्या दृष्टीने चिंताजनक बाब मानली जात आहे. शिवाय सुरुवातीच्या काळात अजित पवार यांना कडवा प्रतिकार करणाऱ्या विजय शिवतारे यांच्या पुरंदरमध्ये अवघे एक्केचाळीस पॉईंट एक टक्के मतदान झालेले आहे. आतापर्यंत भाजपच्या निवडणुकीच्या काळातील व्यवस्थापनाचा अनुभव लक्षात घेता मतदानाच्या दिवशी भाजपकडून आपले जास्तीत जास्त मतदार कशा प्रकारे घराबाहेर पडतील यावर भर दिला जातो. मात्र पुरंदर आणि खडकवासल्यात मतदार पूर्णपणे निरुत्साही असल्याचं दिसून आलं. बारामतीची भूमी ही लढाईचं केंद्र असल्यानं या विधानसभा मतदारसंघात साहजिकच सर्वाधिक चौसष्ट पॉईंट पन्नास टक्के मतदान झाले. त्या खालोखाल इंदापूरमध्ये बासष्ट पॉईंट पन्नास टक्के आणि भोरमध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस टक्के मतदान झाले. हे दोन्ही भाग मतदानाच्या दिवशी चांगलेच चर्चेत होते. मतदानाच्या आदल्या रात्री भोरच्या वेल्हे परिसरात अजितदादा गटाकडून पैसे वाटण्यात आल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला होता. तर इंदापूरमध्ये दत्तात्रय भरणे यांनी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याला शिवीगाळ सुद्धा केली होती. त्यामुळे दिवसभर इंदापूर आणि भोर हे भाग चर्चेत होते. इंदापूरमध्ये अजितदादा गटाच्या दत्तात्रय भरणे यांनी संपूर्ण ताकद पणाला लावली होती. याशिवाय त्यांना भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांची साथ होती. त्यामुळं इंदापुरात मतदानाची टक्केवारी चांगली राहिली. ही अजित पवारांच्या दृष्टीने सकारात्मक गोष्ट म्हणावी लागेल.
आता बारामतीमधील मतदानाची प्रमुख वैशिष्ट्ये काय आहेत ते बघूया. बारामती लोकसभा मतदारसंघात खडकवासला हा सर्वाधिक मोठा मतदारसंघ आहे. या ठिकाणी मतदारांची संख्याही सर्वाधिक आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या भाजपच्या कांचन कुल यांना खडकवासल्यातून सत्तर हजारांची आघाडी मिळाली होती. मात्र यंदा खडकवासल्यात अवघे पन्नास टक्के मतदान झाले. ही बाब अजित पवार आणि महायुतीचं टेंशन वाढवणारी आहे. खडकवासल्यात भाजप आणि अजितदादांचा पाठीराखा वर्ग असल्यानं या भागातून जास्तीत जास्त मतदान होणं अपेक्षित होतं. भोर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे संग्राम थोपटे यांनी आपली सर्व ताकद पणाला लावली होती. त्यामुळे या भागातून सुप्रिया सुळे यांना आघाडी मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत भोरमध्ये मतदानाचा टक्का वाढला ही गोष्ट सुप्रिया सुळे यांच्या पथ्यावर पडणार का हे आता पाहावं लागणार आहे. तर भाजपचे राहुल कुल आमदार असलेल्या दौंडमध्ये मतदानाचा टक्का कमी झालाय, याचाही सुप्रिया सुळे यांना फायदा होऊ शकतो. तर पुरंदर मतदारसंघातही मतदानाची टक्केवारी कमी असली तरी ती दोन हजार एकोणीसच्या तुलनेत फारशी बदललेली नाही. मात्र पुरंदरमध्ये जितकं मतदान झालेलं आहे ते पूर्णपणे सुनेत्रा पवारांच्या बाजूने वळालं आहे का ही गोष्ट आगामी काळात स्पष्ट होईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.